Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊया देश विदेशातील व राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट. भारत राष्ट्र समितीच्या सोलापूर अल्पसंख्याक समिती शहराध्यक्षपदी मोहसिन शेख यांची निवड करण्यात आली आहे. तेलंगणाचे माजी अर्थमंत्री बी आर एसचे नेते हरीश राव तसेच सोलापूर बी आर एसचे शहराध्यक्ष दशरथ गोप यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन मोहसिन शेख यांचा सत्कार करण्यात आला आहे. हैदराबाद येथील पक्षाच्या संपर्क कार्यालयात नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी बी आर एसचे नेते नागेश वल्याळ, माजी नगरसेवक संतोष भोसले, जयंत होले पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय अब्जाधीश गौतम अदानी आपला व्यवसाय सतत वाढवत आहेत. गौतम अदानी यांनी आणखी मोठे पाऊल उचलले. अदानी यांनी चार नवीन कंपन्या तयार केल्यात. सूत्रांच्या माहितीनुसार गौतम अदानी यांच्या नेतृत्वाखाली Adani group company Adani green एजन्सीने चार स्टेप डाऊन उपकंपन्या स्थापन केल्यात. यामध्ये Adani renewable energy sixty, Adani renewable energy sixty two, Adani renewable energy sixty three आणि Adani renewable energy sixty four यांचा समावेश आहे. मानवतकरांचे ग्रामदैवत असलेल्या श्री खंडोबा मंदिर येथे चंपाषष्ठी महोत्सव अठरा डिसेंबर रोजी साजरा करण्यात आला. यावेळी अनिल बबनराव जाधव, अनुराधा अनिल जाधव, सुरेश वाघे, ज्ञानेश्वर व मीरा भाकरे यांनी खंडेरायाची महाआरती केली. मंदिराच्या सभामंडपात हजारो दिवे नागरिकांनी लावले. यावेळी सर्व खंडोबा मंदिर मित्रमंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. गाझापट्टीवर इस्रायली सैन्य सातत्याने आक्रमक हल्ला करतायत. बॉम्ब हल्ले आणि गोळीबारसह हमासच्या दहशतवाद्यांचा चेहरा उघड करतायत. रविवारी गाझातील दहशतवाद्यांचे सर्वात मोठे नेटवर्क उपस्थित केल्यानंतर सोमवारी I F डीने एका मोठ्या दहशतवाद्याच्या घरातून पैशांचा खजिना जप्त केलाय. जप्त केलेली रक्कम ही जवळपास दहा लाख डॉलर म्हणजेच नऊ कोटी रुपये असल्याचा अंदाज इस्रायली सुरक्षा दलाने व्यक्त केलाय. शिवसेना आमदार अपात्रतेच्या याचिकेवरील सुनावणी शेवटच्या टप्प्यात आली आहे. आमदार अपात्रता प्रकरणात ठाकरे गटाच्या युक्तिवादानंतर दुसऱ्या सत्रात शिंदे गटाच्या वकिलांचा युक्तिवाद सुरू आहे. ठाकरे गटातर्फे खोट्या पुराव्याच्या आधारे दावे केले जात आहेत असे शिंदे गटाचे वकील महेश जेठमलानी यांनी म्हटले. तारखांचा घोळ आणि विरोधाभासी विधान साक्षीत केल्याचे त्यांनी आपल्या युक्तिवादात म्हटले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
राज्य सरकारी नोकऱ्यांमध्ये सुरू असलेल्या कंत्राटीकरणावर तरुणांमध्ये चांगलीच नाराजी पसरली. तरुणांचा रोष टाळण्यासाठी आता आरोग्य विभागात होणारी कंत्राटी नोकर भरतीचा निर्णय राज्य सरकारने मागे घेतला. आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या आरोग्य खात्यात मात्र लागोपाठोपाठ हजारो कोटींच्या सेवा ठेकेदारामार्फत घेण्यासाठी निविदा काढण्यात आली होती. यापैकी राज्यातील सर्व सरकारी रुग्णालये आणि प्राथमिक आरोग्य केंद्रे उपकेंद्राची यांत्रिकी पद्धतीने साफसफाई करण्यासाठी काढलेली निविदा अखेर रद्द करण्यात आली आहे. वार्षिक सहाशे अडतीस कोटींची ही निविदा होती. याद्वारे पाच वर्षांसाठी सुमारे बत्तीसशे कोटी रुपये ठेकेदाराला दिले जाणार होते. तीस ऑक्टोबर रोजी ही निविदा प्रसिद्ध करण्यात आली होती. प्राध्यापक पदभरती संदर्भात नेट सेट पीएचडी धारक संघर्ष समितीच्या पदाधिकारी आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तसेच शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांसमवेत नागपूर येथे झालेली बैठक निष्फळ ठरली आहे. एन ई पी अंमलबजावणीमुळे प्राध्यापकांचा कार्यभार निश्चित करण्याबाबत शासन स्तरावर संदिग्धता निर्माण झाली आहे. त्यामुळे प्राध्यापकांची पदे भरण्यास विलंब होण्याची शक्यता असल्याचे निदर्शनास आले. बैठकीमध्ये विविध मागण्यांसंदर्भात सकारात्मक तोडगा न निघाल्याने समितीतील पदाधिकारी आक्रमक झाले असून राज्यातील रिक्त प्राध्यापकांची पदे भरा अन्यथा एन ई पी अंमलबजावणीवर बहिष्कार टाकणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. शहरी नक्षलवाद प्रकरणी अटकेत असलेल्या गौतम नवलखा यांना मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. त्यांना एक लाखांच्या वैयक्तिक जातमुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आलाय. या जामिनाला सर्वोच्च न्यायालयाने आव्हान देण्याकरता सहा आठवडे स्थगितीची एन I एने मागणी केली आहे. मात्र उच्च न्यायालयाने ही मागणी अंशतः मान्य करून अंमलबजावणीसाठी तीन आठवड्यांची स्थगिती दिली आहे. अभिनेता विद्युत जामवाल, अर्जुन रामपाल आणि अभिनेत्री नोरा फतेही यांचा क्रॅक हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमाचा धमाकेदार टीजर नुकताच रिलीज झालाय. अभिनेता विद्युत जामवाल, अर्जुन रामपाल आणि अभिनेत्री नोरा फतेही यांचा क्रॅक हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमाचा धमाकेदार टीजर नुकताच रिलीज झालाय. या टीजरमध्ये विद्युत जामवाल हा विविध स्टंट्स परफॉर्म करताना दिसतोय. I P L दोन हजार चोवीस लिलाव सुरू झाला असून अनेक खेळाडूंच्या नावावर बोली लावण्यात येते. ऑस्ट्रेलियाचा विश्वविजेता कर्णधार पॅट कमिन्स I P एलच्या आजवरच्या इतिहासातील आतापर्यंत सर्वात महागडा खेळाडू ठरलाय. पॅट कमिन्सला सनरायझर हैदराबादनं वीस कोटी पन्नास लाख कोटींची विक्रमी बोली लावत आपल्या ताफ्यात सामावून घेतले. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.